कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा आणि त्याच शत्रूने मला मदत केल्याचं खळबळजनक वक्तव्य SANGLI लोकसभेचे उमेदवार संजयकाका पाटील यांनी अप्रत्यक्षपणे जयंत पाटलांवर यांच्यावर वक्तव्य केलेलं आहे. कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा आणि त्या शत्रूने मला मदत केल्याचे खळबळजनक वक्तव्य SANGLI लोकसभेचे उमेदवार आणि खासदार संजयकाका पाटील यांनी केलंय. सांगलीच्या राजकारणात भाजपचे उमेदवार संजयकाका पाटलांना मदत करणारा तो कोण शत्रू आहे याची चर्चा आता रंगलेली आहे. आणि त्याचबरोबर माझ्या निवडणुकीत मला मदतीचं आश्वासन देऊन अचानक पलटी मारत रंगाचा बेरंग करणाऱ्यांचा निवडणुकीनंतर हिशोब चुकता करू माझा पराभव करणारा अजून मायकालाल पैदा झाला नसल्याचं आव्हान काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना दिलेला आहे. संजयकाका पाटील हे आज सांगलीमध्ये पत्रकारांशी बोलत होते आणि त्यावेळी त्यांनी विरोधकांसह पक्षांतर्गत गटबाजी करणाऱ्यांचा खरपूस समाचार घेतला. SANGLI लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आरोप प्रत्यारोपाने राज्यात चांगलीच गाजली. महाविकास आघाडी विरुद्ध अपक्ष भाजपमध्ये चांगली चुरस निर्माण झाली होती. आता मतदानानंतर भाजपमधील अंतर्गत वाद चांगला चव्हाट्यावर आलेला आहे. भाजपचे उमेदवार आणि खासदार संजयकाका पाटील आता मतदानानंतर विरोधकांवर खरमारी टीका त्यांनी केलेली आहे. संजयकाका पाटील म्हणाले, माझ्या लोकसभा निवडणुकीच्या काळात कार्यकर्त्यांनी सुद्धा उत्साह पाळून आत्मविश्वासावर पैज लावली आहे, त्यामुळे माझा विजय नक्कीच आहे. माझे मित्र विश्वजित कदम यांनी सांगितले की 4 जूनला कळेल की मी कोणत्या पाटलाचं काम केलंय, त्यांनी कोणाचं काम केलंय ते कळेलच, पण अजून कोणी माईचा लाल पैदा झालेला नाहीये. आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांचा हिशोब आपण चुकता करू असं आव्हान त्यांनी यावेळी विश्वजित कदमांना दिलंय.
तुम्ही एक इस्लामपूरकर बरोबरच आहेत. नाही नाही, तुमच्या प्रश्नाचं उत्तर एवढंच देतो की कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू चांगला, तो वेळेला आला. हा,
मात्र संजय काकांच्या पासून वाचलं जाणार नाही.
ते मी एका एका इलेक्शनमध्ये बोललो होतो, लोकसभेच्या नव्हे पण बोललो होतो. पण मी म्हणलं आपणाला की कार्यकर्त्यांना मग ते पक्षविरहित कार्यकर्त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, कारण आपण जिल्ह्याचे खासदार असतो. पण या इलेक्शनला ज्यांनी ज्यांनी रंग दाखवले ते रंगाचे बेरंग करण्याची भूमिका निश्चितपणाने आपल्याकडनंही होईल, कारण राजकारणामध्ये जशास तसं वागावं लागतं, ते ह्या निवडणुकीनं मला शिकवलं.
प्रतिस्पर्धी उमेदवारांनी अशी एक टीका केली की तुम्ही तुमच्या लोकांकडून अश्लील त्यांचे फोटो काही व्हायरल झाले, काही व्हिडिओ व्हायरल केले, तर इतक्या खालच्या स्तराचं राजकारण.
मी त्या दिवशी सांगितलं, आज पुन्हाही सांगतो, ज्यांनी अश्लीलता केली त्याच्या पलीकडचे फोटो अजून आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. आणि मी त्यावेळी ओपन त्यांना चॅलेंज दिलं की तुला काही केस घालायची असेल तर ती घाल, ते मॉर्फ केलेले फोटो आहेत का आणि काय केलंय का, तू केस घाल. ती काय केस घातलेली नाही, केस कुठल्या तरी एका दुसऱ्या प्रकरणामध्ये घातलेली दिसती, येऊ देत. पण मी एवढंच तुम्हाला सांगतो की गेले इलेक्शन होऊन 7 तारखेला मतदान झालंय, आज तारीख 15 आहे, 7 दिवस झाले, 8 दिवस झाले. या 8 दिवसाच्या कालखंडामध्ये एक 200 लोकांना त्याचे फोन गेले असतील, कसं झालंय, काय झालंय. ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी सकाळी मिरज पूर्व भागातल्या लोकांना, काही आटपाडीतल्या लोकांना, काही इतर मिरजेतल्या लोकांना असे त्यांचे फोन गेले की संपायला लागले, काही करून वाचवा, तुम्ही एवढं करू नका, थांबवा, मला मदत करा. हे सगळे रंग दाखवण्याचा प्रयत्न झाला. आणि ज्यांनी आपणाला या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून काही शब्द दिले होते ते न पाळणाऱ्यांचीही भूमिका मला समजून आली. त्यामुळं सुरुवात करणाऱ्यांचा त्या शेवट असतोच त्या गोष्टीचा, तो शेवट काय होतं आपण करूया, बघूया, तिथं एवढं काय कुणाला भ्यायचं कारण नाही. म्हणून मी जाहीरपणानं सांगितलं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझं नशीब बदलणारा अजून कुठला राजकीय पुढारी नाही, ती जनता जनार्दन आहे. त्यामुळे तो मायचा लाल पैदा झालेला नाही अजून.
प्रतिस्पर्ध्यांकडून मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झाल्याची चर्चा आहे इलेक्शनमध्ये शेवटच्या काही दिवसांमध्ये.
केलं पण ते आपण रडीचा डाव करणारी माणसं नाही, आपण लढणारी माणसं आहोत. 4 तारखेनंतर ते सगळं कळेल, कुणी कुणी कसं केलं, कुणाच्या बैठका झाल्या, कुणाकुणाच्या बंगल्यावर बसले, कोणाच्या फार्म हाऊसवर कोण आलं, कशा सुरुवाती झाल्या, कोण काय करत होतं, सगळे प्रयत्न झाले. पण जनता जनार्दनच्या आशीर्वादानं तो निभाव निश्चितपणानं आहे. परमेश्वराची कृपा आहे, लोकांचे आशीर्वाद आहेत, चांगलं घडेल.
ज्या नगरसेवकांनी विरोधात काम केलं त्यांना पुन्हा पक्षात घेण्याची हालचाल पालकमंत्र्यांच्या थ्रू चालू आहेत अशी चर्चा आहे.
नाही, तसं काय घडू शकणार नाही आणि तसं पार्टीमध्ये काय ऐकलं जाईल अशी स्थिती नाही.
आता बेरंग करावं तुम्ही विधानसभेला हे करणार,
त्यांनी जे केलं तेच करायचं ना, परतफेड होणार की, आणि ती व्याजासहित होणार उद्धव पाटील, ती व्याजासहित आहे, नुसती नाही. लोकांनी घी बघितलाय, बडगा नाही. हा,
टार्गेट कुठला आहे?
कशाचं
बेरंग करायचं टार्गेट काय? योग्य वेळी कळेल ते.
ते आता काय आहे, विधानसभाच आहेत की. म्हणून मी तुम्हाला म्हणलं की राजकीय जीवनामध्ये काम करताना त्या जनतेशी प्रामाणिक राहावं लागतं. नुसत्या मकलाशी करून राजकारण होत नाही. ज्या विलासरावांच्या बाबतीमध्ये बरेच दिवस मी समजावून सांगितलं, झाला नाही परिणाम, मी सांगितलं तुला काय करायचं ते करा बाबांनो तुम्ही. अजित घोरपड्यांना एकदाही भेटायला गेलो नाही, मला माहित आहे की तुम्ही करायचेच करणार आहे. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये काही लोकांना वाटलं की हीच वेळ आहे की संजय पाटलावर वार करायची. म्हणून सगळ्यांनी ठरवून ज्यांनी ज्यांनी केलं त्याचे हिशोब चुकते होतील.
प्रतिस्पर्ध्यांकडून मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झाल्याची चर्चा आहे इलेक्शनमध्ये शेवटच्या काही दिवसांमध्ये.
केलं पण ते आपण रडी चढाव करणारी माणसं नाही, आपण लढणारी माणसं आहोत. 4 तारखेनंतर ते सगळं कळेल, कुणी कुणी कसं केलं, कुणाच्या बैठका झाल्या, कुणाकुणाच्या बंगल्यावर बसले, कोणाच्या फार्म हाऊसवर कोण आलं, कशा सुरुवाती झाल्या, कोण काय करत होतं, सगळे प्रयत्न झाले. पण जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तो निभाव निश्चितपणानं आहे. परमेश्वराची कृपा आहे, लोकांचे आशीर्वाद आहेत, चांगलं घडेल.
कोण गाडी एक ह्याला देणार आहे, कोण जमीन देणार आहे, काय वाटतं या पैजेवर? कार्यकर्ते फार उत्साही आहेत निकालाकडे.
आज या बाबतीमध्ये सुद्धा आपण प्रश्न विचारला, त्याला उत्तर देणं गरजेचं आहे. कार्यकर्त्यांनी सुद्धा उत्साह पाहून लोकांना जो आत्मविश्वास आहे त्याच्या भरोश्यावर लोकांनी पैजा लावलेले आहेत. या जिल्ह्यातले एक माजी मंत्री आणि आमदार सध्याचे, त्यांनी 3-4 दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या 4 तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलंय, म्हणजे जो विजयी होईल. माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पैदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलटं सुलटं करणारा, माझं भविष्य घडवणारे ही जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलंय आणि त्यांनी पाकिटाचं काम केलंय, हेही त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणानं सांगतो. त्यामुळे मला अशा कुठल्या राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलण्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही, ही गोष्ट त्या निमित्तानं लक्षात घ्यावी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.